तर मुलांना, आज आपण शिकणार आहोत दिनदर्शिकेमध्ये आपल्याला दिलाय इयत्ता तिसरीमध्ये दिनदर्शिका, त्याच्यामध्ये आपलं वय कसं काढायचं किंवा चार लोकांची नावं दिली आहेत, त्यांची जन्मतारीख दिली आहे आणि त्याच्यावरून आजच्या तारखेला त्यांचं वय काय असेल हे आपल्याला काढायचं आहे. परफेक्ट किती दिवस, किती महिने आणि किती वर्ष, ठीक आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एखाद्याची janmatarikh आता आपल्याला पाहिजे. तर आता तू सांग परी, तुझी janmatarikh काय आहे?
आठ एक दोन हजार चौदा.
आठ.
एक.
परीची janmatarikh आहे आठ. आता ही janmatarikh काढताना त्याचा एक नियम असा आहे की जी तुमची janmatarikh आहे त्याच्यावरती आजची तारीख लिहायची. आजची तारीख किती आहे?
बारा एक चोवीस.
बारा, बरोबर. एका खाली एक अंक येऊ द्यायचे, ठीक आहे. तर वरती कोणती तारीख लिहायची आहे? आजची तारीख लिहायची आहे. आणि खाली जो ज्या व्यक्तीची janmatarikh आपल्याला काढायची आहे त्या व्यक्तीची janmatarikh लिहिली आहे. आता याची आपल्याला वजाबाकी करायची आहे. वजाबाकी जशी आपण साधी करतो दररोज तशी नाही आहे. इथे काय आहे? हे काय आहे? वर्ष आहे. हे काय आहे? वर्ष. हे काय मधले? महिने, बरोबर. आणि हे काय आहे? दिवस. आता बघा, पहिले सुरुवात आपण गणिताची वजाबाकीची सुरुवात कशी करतो? एकक, दशक, शतक आणि मग इकडे करत येतो, हो की नाही? पण इथे थोडा वेगळेपणा आहे. इथे आपल्याला दिवसाची वजाबाकी करायची, मग महिन्यांची करायची आणि मग वर्षाची करायची, ठीक आहे. तर बघा, बारातून आठ गेले किती राहतात? चार राहतात. बारातून आठ गेले चार, म्हणजे आपले दिवस निघाले चार. मध्ये एक एकच आलाय, एक महिना म्हणजे जानेवारीच हाच महिना, याच महिन्यामध्ये परीचा वाढदिवस झाला आता चार दिवसांपूर्वी, बरोबर ना? तर आता एकातून एक गेला,
शून्य.
चारातून चार गेले, दोनातून एक गेला, शून्यातून शून्य गेला, दोनातून दोन गेले.
शून्य. एक. शून्य.
आता इथे आकडा किती मिळालाय आपला? हे वर्ष आहे. काय आहे?
वर्ष.
आणि हे काय आहे? महिने, शून्य.
महिना.
आताच हा पहिलाच महिना आहे ना. आणि हे दिवस म्हणजे परीला, परी किती वर्षाची झाली? दहा वर्ष चार दिवसांची. दहा वर्ष चार दिवस झाले परी, ठीक आहे.
चार दिवसांची.
तर आता आपण दुसरा विद्यार्थी घेणार आहोत, ठीक आहे. पहिले मी आताची आजची तारीख लिहिते. आजची तारीख किती? परत बारा, महिना कोणता? एक, वर्ष कोणतं?
दोन हजार चोवीस.
हा, आता कबीर तुझी सांग janmatarikh.
सव्वीस सहा दोन हजार चौदा.
सव्वीस सहा दोन हजार चौदा ही कबीरची janmatarikh आहे.
चौदा.
आता आपण काढू की कबीर आजच्या तारखेला किती वर्ष, किती महिने आणि किती दिवसांचा आहे, ठीक आहे. आता आपली परत तीच पद्धत, पहिले दिवसांची वजाबाकी, मग महिन्यांची वजाबाकी आणि मग वर्षाची वजाबाकी, ठीक आहे. आता मला सांगा इथे किती आहेत?
बारा. दोनातून सहा जातात का?
नाही.
एकातून दोन जाईल का?
नाही.
म्हणजे बारा पेक्षा सव्वीस ही संख्या मोठी आहे. आता ती वजा होणार नाही. मग आता काय करायचं? तर आता इथे सगळ्यात महत्वाचं आहे की इथे बघायचं वर, हा जो महिना आहे हा कितवा महिना आहे? पहिला. पहिला महिना कोणता? जानेवारी. किती दिवसांचा असतो? आपण इथे डोंगरावर शिकलो होतो, जे महिने डोंगरावर येतात ते एकतीस दिवसाचे बोललो होतो ना. मग जानेवारी कुठे येतो? मग किती दिवसांचा?
एकतीस.
एकतीस दिवसांचा हा महिना आहे. मग हे पूर्ण एकतीस दिवस हातचे घ्यायचे. आपण हातचा वजाबाकीमध्ये एक घेतो, बरोबर ना? इथे पूर्ण घ्यायचे एकतीस दिवस, म्हणजे पूर्ण एक महिना घ्यायचा आहे आपल्याला हातचा. ठीक आहे. मग पूर्ण महिना हातचा इकडे घेतला म्हणजे एकतीस दिवस इथे घेतले. आपल्याला दिवसांची वेळ दिवसांचा काढायचा आहे म्हणून महिना दिवसांमध्ये केला. ठीक आहे. एकतीस, तर एकतीस मध्ये हे मिळवायचे. आता दोघांची करायची आहे बेरीज. काय करायची आहे?
बेरीज.
बेरीज करायची. आता ती बेरीज मी बाजूला करते. एकतीस अधिक बारा किती झाले रे? दोन आणि एक, तीन आणि एक, त्रेचाळीस झाले.
तीन. चार. हो.
आता या त्रेचाळीस मधून हे सव्वीस वजा करा. त्रेचाळीस मधून सव्वीस वजा, तेरातून सहा गेले. आता करा, तेरातून सहा गेले सात, आणि इथे किती राहतील? एक. किती आले?
सतरा.
सतरा. आपण वजाबाकी केली, सतरा आले. मग इथे किती दिवस झाले?
सतरा.
सतरा दिवस मांडले आपण. काय केलं पुन्हा एकदा सांगते. हा जो महिना आहे एक म्हणजे जानेवारी, त्या महिन्याचे पूर्ण दिवस म्हणजे एकतीस दिवस आपण इथे हातचे घेतले. त्या एकतीस दिवसांमध्ये तिथे जे दिवस होते त्यांना मिळवलं आणि मग त्यांची मिळून जी बेरीज झाली त्या बेरजेमधून ही खालची संख्या म्हणजे त्याचे दिवस वजा केले. ठीक आहे. तुम्हाला सरावाने हे सगळं येऊन जाईल. एकदा का आलं की मी जीवनात तुम्हा तुम्ही पुन्हा विसरणार नाही. ठीक आहे ना. आता सतरा दिवस आपले आले. आता आपल्याला काय करायचं आहे की वर तर शून्य आहे कारण आपण महिना तिकडे दिला होता हातचा. मग आता वर तर शून्य, खाली सहा, मग शून्यातून सहा जाईल का? नाही. मग आता काय करायचं? आता आपल्याला हे वर्ष आहे, या वर्षातून एक वर्ष उसणं घ्यावं लागेल. एक वर्षात किती महिने असतात रे?
बारा.
बारा महिने असतात. बारा महिन्यांचे एक वर्ष आपण म्हणतो. मग मी इथे बारा महिने उसने घेते. हे महिने आहेत ना, बारा महिने कुठून घेतले? इथून उसने घेतले. मग आता इथे चोवीस आहे, मग इथे चोवीस राहतील का? आता एक वर्ष कमी होईल म्हणजे किती राहतील इथे?
नाही.
तेवीस.
तेवीस.
किती राहतील?
तेवीस.
तेवीस. चोवीस नाही राहणार तिथे आता. मग मी काय करते, पूर्ण कट करते आणि दोन हजार तेवीस लिहिते वर. हे एक वर्ष आम्ही इकडे दिलंय म्हणजे पूर्ण बारा महिने. का? कारण इथे सहा वजा नाही होत ना, सहा महिने वजा नाही होत म्हणून. मग आता बारातून सहा गेले सहा, आणि आता इकडे वजाबाकी करा तशीच एकक दशकासारखी.
सहा.
तीनातून चार जातात का?
नाही.
मग इथून घेतला इकडे हातचा, बरोबर, त्याच्यावर ठेवले तीन. तेरातून चार गेले नऊ, आणि एकातून एक गेला आणि शून्यातून शून्य, दोनातून दोन, किती वर्ष आलं?
नऊ. शून्य. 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 नऊ.
नऊ वर्ष. किती महिने?
नऊ. सहा महिने.
सहा महिने. नऊ वर्ष सहा महिने सतरा दिवसांचा आहे कबीर आजच्या तारखेला.
आता करा यांची पहिले वजाबाकी दिवसांची. हा, बारातून सहा गेले,
सात सहा सहा.
बरोबर. फटाफट आणि जोरात उत्तर द्या. एकातून बारा गेले नाही, एकातून बारा जाऊ शकत नाही.
नाही.
मग आता काय करायचं? मग इथून पूर्ण वर्ष उसणं घ्यायचं. एका वर्षात किती महिने आहेत?
बारा.
मग बारा उसने घ्यायचे. बारा मध्ये हा एक मिळवला, किती झाले?
तेरा. तेरा.
तेरा. किती महिने झाले?
तेरा.
तेरा. असे लिहिते मी इथे तेरा. किती महिने झाले?
तेरा.
तेरा. तेरातून बारा वजा करा, एक.
एक. एक.
तेरातून बारा वजा केले एक, बरोबर.
एक.
आता इथून एक वर्ष आपण इकडे घेतलं म्हणजे इथे किती वर्ष राहिलं? दोन, तेवीस, बरोबर ना?
तेरा.
चोवीस वर्ष चालू आहे. एक वर्ष पूर्ण इकडे घेतलं तर इथला आकडा बदलेल ना आपला, तीन होईल ना मागच्या वर्षीचं. आता तीनातून चार जातात का? नाही. मग इथून हातचा घेतला, तेरा झाले. तेरातून चार गेले, किती राहतात? बरोबर. आता एकातून एक गेला, शून्य शून्य.
शून्य.
किती वर्ष आले?
नऊ.
नऊ वर्ष, बरोबर ना? एक महिना सहा दिवस हे निघालं कोणाचं?
सहा दिवस.
त्रिशाचं. आजच्या तारखेला काय जन्म तिचे किती दिवस झाले, किती महिने आणि तिची किती वर्षांची झाली, तर हे तिचं वर्ष आहे. आता मी तुमच्यापैकीच कोणाला तरी एक बोलवणार आहे. महिना आपण बदलून बघूया, ठीक आहे. आता असं समजा की महिना चौथा महिना चालू आहे. कोणता? चौथा. तर मी लिहिते तारीख आजचीच लिहूया, महिना चौथा लिहिते आणि वर्ष दोन हजार चोवीस. आता तुझी जन्मतारीख सांग भैरवी.
बावीस नऊ दोन हजार पंधरा.
बावीस नऊ दोन हजार पंधरा ही आहे भैरवीची जन्मतारीख, ठीक आहे.
पंधरा.
आता आपल्याला वजाबाकी करायची आहे. हे दिवस दिवसाचा कॉलम आहे, हे महिन्याचा आणि हे वर्षाचा, ठीक आहे. तर पहिले कशातून सुरुवात करायची?
दिवस.
दिवस. तर आता बारातून बावीस दिवस जातील का?
नाही.
बारा लहान आहे, बावीस.
मोठे.
आता याच्यातून हे वजा होणार नाही मोठी संख्या. मग आता इथून आपल्याला एक महिना इथे घ्यायचा आहे. मग आता हे चार महिने आहेत इथे, चार काय आहेत? महिने आहेत. मग समजा जानेवारी महिना आहे, फेब्रुवारी आहे, मार्च आहे आणि एप्रिल आहे, हे चार महिने आहेत, ठीक आहे. मग जानेवारी किती दिवसाचा आहे? एकतीस, फेब्रुवारी अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसाचा असतो. मार्च किती दिवसाचा आहे? एकतीस आणि एप्रिल तीस दिवसाचा. मग तुम्हाला वाटेल मॅडम आम्ही एक महिना उसना घ्यायचा आहे तर कोणता महिना घ्यायचा मग याच्यातला? तर जो महिना चालू आहे तोच महिना. जर एप्रिल महिना इथे चालू आहे आता तर एप्रिल महिनाच घ्यायचा, त्याचेच दिवस घ्यायचे, समजलं? मग एप्रिल महिन्याचे दिवस किती? तीस.
तीन.
हे तीस दिवस पूर्ण मी इकडे घेते. चार महिने आहेत पैकी आपण कोणत्या महिन्याचं घेतलं? चालू महिन्याचं. जर हा महिना फेब्रुवारी असता तर आपण अठ्ठावीस दिवस किंवा लीप वर्ष असतं तर आपण एकोणतीस दिवस घेतले असते, बरोबर? तर तीस दिवस मी एप्रिल महिन्याचे दिवस फक्त इकडे घेणार. आता या तीस मध्ये हे बारा मिळवायचे, तीस मध्ये बारा बाजूला मी मिळवते, किती होतील? बेचाळीस, बरोबर? बेचाळीस मधून हे बावीस वजा करा, किती आले?
वीस. वीस.
वीस. किती आले?
वीस.
आता यातला एक महिना इकडे चालला गेला, मग राहिले किती महिने इथे?
तीन.
तीन महिने राहिले फक्त. किती महिने राहिले?
तीन.
तीन. आता या तीन महिन्यातून नऊ महिने जातील का? वजा होतील का?
नाही.
नाही, तीन पेक्षा नऊ मोठे आहे, ते वजा नाही होणार. मग आपल्याला इथून एक वर्ष घ्यायचं आहे, म्हणजे बारा महिने उसने घ्यायचे आहेत. बारा महिने, मग हे बारा महिने उसने घ्या, म्हणजे याच्यामध्ये बारा मिळवा, तीन अधिक बारा. ठीक आहे. मग आता इथे एक एक वर्ष कमी झालं आपलं, हे दोन हजार चोवीस चालू आहे, तर आता दोन हजार तेवीस होईल.
तेवीस.
एक वर्ष इकडे घेतलं ना आपण, तर एक कमी झाला. तर इथे बारा महिने आले, बारा मध्ये तीन मिळवा किती होतात? पंधरा.
पंधरा.
बरोबर, पंधरा. पंधरा मध्ये आता यांची बेरीज मी इथेच लिहिते, इथे वरती लिहिते पंधरा. आता या पंधरा मध्ये हे पंधरातून हे नऊ वजा करा, पंधरा मधून नऊ गेले सहा, बरोबर. किती राहिले?
सहा.
सहा राहिले. किती राहिले?
सहा.
आता यांची वजाबाकी करा, तीनातून पाच जातात का?
नाही.
मग इथे हातचा एक इथे घेतला, तेरातून पाच गेले किती राहतात? आठ, बरोबर. आणि एकातून एक गेला शून्य शून्य शून्य, दोनातून दोन गेले शून्य. आता हे काय आलं? आठ वर्ष. आठ वर्ष महिने किती आले? सहा. आणि दिवस किती आले?
वीस.
वीस. वीस दिवस सहा महिने आठ वर्षाची ती आहे, होईल म्हणजे चौथ्या महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये. ठीक आहे ना. आपण इथे महिना बदलून बघितला, बघितलं इथे चार असो, पाच असो, सात असो, किती महिने असो, मग कोणता महिना इकडे हातचा उसना घ्यायचा जर गरज लागली तर, तर जो चालू महिना असो त्याचे दिवस घ्यायचे. समजलं? मग बाकीचे उरतील, एक इकडे गेल्यावर बाकीचे उरतील, त्याच्यामध्ये हे त्याच्यातून जर ही संख्या वजा होत असेल तर मग वर्ष घ्यायची गरज नाही. पण त्याच्यातून जर खालची संख्या वजा होत नसेल तर इथून पूर्ण बारा महिने उसने घ्यायचे, त्याच्यामध्ये हे मिळवायचे उरलेले तीन महिने आणि मग वजाबाकी करायची. ठीक आहे. आता हे जे आपण गणित शिकलेलो आहोत, वय काढायचं, परफेक्ट वय काढायचं. आता आपल्यासमोर परी येऊन मी जे अंक लिहिलेले आहे, आजची तारीख आणि हे एका विद्यार्थिनीचं वय आहे, तर ती त्या तिचं आजचं वय काय आहे एकदम करेक्ट ते काढणार आहे. ये परी,
मॅडम आता मॅडम बारातून तीस जात नाही म्हणून मॅडम इथं महिना बघायचा, महिना मॅडम पहिला चालू आहे, तिथं मॅडम किती दिवस आहे मॅडम ते इथे घ्यायचं मॅडम.
घे मग दिवस.
मग घेतलं मॅडम बारा.
एकतीस मध्ये किती मिळवायचे? मिळव. जरा बाजूला कर बेटा, वीस मिनिट दिसेल तिथे, थोडं बाजूला कर. हे बघा, तुम्ही पण केलं असेल तर चेक करून बघायचं. हा,
मॅडम त्रेचाळीस आलं.
त्रेचाळीस मधून किती वजा करायचे आता?
मॅडम तीस.
तीस कर वजा. त्रेचाळीस मधून ती तीस वजा करते.
किती आले?
तेरा.
लिहि तेरा. आता काय करायचं?
मॅडम आता मॅडम एकातून अकरा जात नाही ना मॅडम.
नाही, एक महिना तर दिला ना तू तिकडे.
हो मॅडम. मॅडम इथं शून्य राहिला मॅडम. आता शून्य जात नाही मॅडम. तर मॅडम इथं बघायचं मॅडम, इथं वर्ष आहेत ना मॅडम, चोवीस वर्ष आहेत ना
एक चोवीस साल आहे ते. हा, आणि मग त्या बरं, एक साल म्हणजे किती?
मॅडम. इथला एक साल मी इथं घेते मॅडम, बारा महिने मॅडम, बारा महिने
बारा महिने घेतले, बरोबर. पुढे आता बारातून अकरा गेले.
मॅडम. एक मॅडम. मॅडम इथं मी कट करते आणि मॅडम इथं दोन हजार तेवीस लिहिते.
हा, कारण एक वर्ष तिकडे घेतलं ना.
हा मॅडम.
हा,
तीनातून तीन गेले शून्य, दोनातून एक गेला एक, शून्यातून शून्य, दोनातून दोन गेले शून्य.
Very good. किती वर्षाची झाली मग ती?
मॅडम मी दहा वर्षाची झाली.
तू दहा वर्ष, महिने किती
ते मॅडम एक तेरा.
आणि दिवस किती? तेरा. बघा, परीने खूप छान गणित केलेलं आहे. किती मस्त. तुमचं पण असंच उत्तर आलंय का? आलंय ना? तर खूप छान, खूप छान केलंय की तिने. आता तुम्ही जर तुमचं उत्तर असंच आलं असेल तर तुमचंही बरोबर आहे. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. व्हेरी गुड. जा. हा बघा, इकडे लक्ष द्या. आता एक गणित आपण परीने सोडून दाखवलं, आता दुसरं गणित आपली दीक्षा सोडवणार आहे. ठीक आहे. मी फळ्यावर जन्मतारीख लिहिली आणि आजची तारीख लिहिलेली आहे. ठीक.
सात महिने सात दिवस.
हा, कधी होतील तिला? पाचव्या महिन्यामध्ये. ही जी आपण आहे ही आजची तारीख नाही आहे, ही पाचव्या महिन्याची तारीख आहे, बरोबर? पाचवा महिना आहे ना? कोणता महिना असतो पाचवा?
मे.
मे. मी टाळ्या वाजवा सगळ्यांनी.